12th class English Chapter 1.1 An Astrologer's Day Marathi भाषांतर. दररोज दुपारी बरोबर वेळेवर एक ज्योतिषी आपली छोटीशी पिशवी घेऊन बाजारात येत असे. त्या पिशवीत काही शंख, एक चौरस कपडा ज्यावर गूढ आकृत्या आणि ताऱ्यांचे नकाशे काढलेले असत, एक वही आणि काही पानांवर लिहिलेलं लेखन असायचं. तो एका मोठ्या चिंचेच्या झाडाखाली टाऊन हॉल पार्कजवळच्या गजबजलेल्या रस्त्यावर बसायचा. त्याच्या कपाळावर भस्म आणि कुंकवाचे टिळे चमकत असत. डोळे चमकदार, मिशा काळ्या आणि मोठ्या आणि डोक्यावर भगवा फेटा. त्याचं व्यक्तिमत्व असं होतं की लोक आपोआप त्याच्याकडे खेचले जायचे, जसं मधमाशा फुलाकडे आकर्षित होतात. त्या रस्त्यावर दिवसभर गर्दीच गर्दी असायची. औषधं विक्रेते, जादूगार, चोरीचा माल विकणारे, स्वस्त कपड्यांचा लिलाव करणारे, गोंधळखोर माणूस आणि शेंगदाणे विकणारा जो दररोज आपल्या शेंगदाण्यांना बॉम्बे आईस्क्रीम, दिल्ली बदाम किंवा राजाची मेजवानी अशी नवी नावं द्यायचा. त्या सर्वांच्या गोंगाटात ज्योतिषाचा धंदाही चांगला चालायचा. त्या जागी नगरपालिकेचे दिवे नव्हते, म्हणून दुकानदारांनी आपापल्या पद्धतीने दिवे लावले होते. कोणी गॅस दिवा, कोणी पेटलेल्या काडीवरचा दिवा, कोणी सायकलचा जुना दिवा. या सगळ्या दिव्यांच्या प्रकाश आणि सावल्यांच्या गुंतागुंतीत ज्योतिषाला आपलं खरं रूप लपवायची सोय व्हायची. कारण तो खरा ज्योतिषी नव्हता. त्याला ना ग्रहांची माहिती होती, ना भविष्य सांगण्याचं ज्ञान. पण लोकांच्या चेहऱ्यावरील भाव, बोलण्याची ढब आणि काही शहाणपणाचे अंदाज यावरून तो त्यांचं मन वाचायचा आणि असं काही बोलायचा की लोक थक्क व्हायचे. तो 3 पैसे एका प्रश्नाला घ्यायचा आणि नेहमी ग्राहकाला आधी 10 मिनिटं बोलू देत असे. म्हणजे त्याच्याच बोलण्यातून तो उत्तर तयार करत असे. तुमच्या मेहनतीचा योग्य फायदा होत नाही, असं म्हणाला की नऊपैकी नऊ लोक लगेच होकार देत. तुमच्या कुटुंबात एखादी स्त्री आहे का जी तुमच्याशी नाराज आहे, असं विचारलं की समोरचा गप्प व्हायचा. असं बोलून तो लोकांची मनं जिंकायचा.
एक संध्याकाळी शेंगदाणेवाला आपला दिवा विझवून घरी निघाला आणि त्याच्यामुळे आजूबाजूचं ठिकाण अंधारात गेलं. ज्योतिषीही आपलं सामान आवरू लागला. तेवढ्यात एक परका माणूस समोर आला. त्याच्या चेहऱ्यावर ताण आणि राग दिसत होता. ज्योतिषी म्हणाला, "या बसा साहेब. दिसतंय की तुम्ही खूप थकलेले आहात." तो माणूस म्हणाला, "तू खरोखरच ज्योतिषी आहेस का? मग माझं भविष्य सांग." दोघांमध्ये पैज लागली. जर ज्योतिषी चुकीचं बोलला तर त्याला पैसे परत द्यायचे, पण बरोबर बोलला तर बक्षीस मिळणार. त्या माणसाने चेहऱ्यावरची सावली काढून एक सिगार पेटवली आणि ज्योतिषाने त्याचं तोंड नीट पाहिलं. त्या क्षणी त्याच्या अंगावर काटा आला, कारण तो चेहरा त्याला ओळखीचा वाटला. ज्योतिषी थरथरला, पण भीती लपवून त्याने बोलायला सुरुवात केली, "तुझ्यावर एकदा चाकूने वार झाला होता आणि तुला एका विहिरीत टाकलं गेलं होतं." तो माणूस चकित झाला. छातीवरील जखम दाखवत म्हणाला, "हो, हे तुला कसं माहिती?" ज्योतिषी पुढे म्हणाला, "तू ज्याला मारायला शोध घेत आहेस, तो आता जिवंत नाही. तो 4 महिन्यांपूर्वी अपघातात मरण पावला. तू आता निर्धास्त हो." तो माणूस थोडा शांत झाला. म्हणाला, "बरं झालं. मी त्याला शोधत होतो, पण तो मेला हे ऐकून बरे वाटले." ज्योतिषाने त्याला सांगितलं, "आता आपल्या गावाला परत जा. दक्षिणेकडे कधीही येऊ नकोस. तुझं आयुष्य सुरक्षित राहील." त्या माणसाने त्याला काही पैसे दिले आणि अंधारात निघून गेला. त्या रात्री जवळजवळ मध्यरात्र झाली होती, जेव्हा ज्योतिषी घरी पोहोचला. बायकोने विचारलं, "आज एवढे पैसे कुठून मिळाले?" तो म्हणाला, "एका माणसाने दिले. पण आज माझ्या मनावरचं ओझं उतरलं." ती विचारते, "कसलं ओझं?" तो हळू आवाजात म्हणाला, "मी अनेक वर्षं विचार करत होतो की माझ्या हातून एक माणूस मेलाय. त्याच्यामुळेच मी गाव सोडून आलो. पण आज कळलं की तो जिवंत आहे. मला खूप बरं वाटलं. माझं मन आता शांत झालं." हे सांगून तो निर्धास्त झोपला. त्या रात्री अनेक वर्षांनी त्याला खरी शांती मिळाली होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.